नमस्कार, मी निर्मला. हॉटेलसारखं मऊ लुसलुशीत उपीट कसं करायचं ते आपण पाहूया. तर मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घालते. त्यानंतर आपण बारीक रवा घेतलेला आहे. चिरोटी रवा मी अर्धी वाटी घेतलेला आहे. तो आता आपण भाजून घेऊया. मस्त असा लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. हलवून घ्यायचा. असा लाल रंग आलेला आहे, खरपूस भाजलेला आहे तो आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. त्यानंतर आपण कढईमध्ये मोठी पळी चमचा तेल घातलेलं आहे. त्यानंतर आपण असं भाज्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत, कांदा वगैरे. तर आपण कढईमध्ये तेलामध्ये आता कडीपत्ता, त्यानंतर 1 चमचा मोहरी, उडीद डाळ घेतलेले आपण 1 चमचा, त्यानंतर 1 चिरलेला कांदा, हिरवी मिरची 2, सगळं हलवून घेऊया. थोडासा लाल रंग आला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. छान असं भाजलेलं आहे, टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो घालून हलवून घ्यायचं एक 5 मिनटं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1 वाटी भरून पाणी घालतो, म्हणजे रव्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. थोडं पाणी जास्त झालं तरीही चालेल. नंतर साखर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं, थोडी वरून कोथिंबीर घातलेले, एक अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. त्यानंतर आपण इथं एक छोटी वाटी दूध घातलेलं आहे आपण. नंतर हे असं उकळल्यानंतर रवा घातलेला आहे. मीठ थोडं नंतर घातलं तरी चालतंय, म्हणजे दूध फुटत नाही आहे आपला. गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या, मस्त हलवून घ्यायचं. थोडा वेळ आपण हे झाकून ठेवूया. 1-2 मिनटं झाकलेलं आहे, आपलं उपीट तयार आहे. मस्त असं लुसलुशीत उपीट तयार होतं. तुम्ही करून बघा, तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. छान मऊ असं आपलं उपीट तयार झालेलं आहे मस्त. नक्की मला कमेंट करून सांगा. वरून थोडं कोथिंबीर आणि